नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उत्तर प्रदेशमधली एक घटना, एक डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टरने त्याच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ बनवून ते पोर्न वेबसाईटवरती अपलोड केल्याची तक्रार त्याच्या पत्नीनं केली आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये डॉक्टरने एक मोठा खुलासा केला. सगळ्यात अगोदर या दोघांचंही म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया.
मुझे इंटरनेट पे कुछ ऐसी पॉर्न वीडियोस मिली थी जो मेरे कुछ जानने वालों ने मुझे भेजी थी। जब मैं वो वीडियोस देखी, उस पर पेड प्रमोशन था, मैंने उस वीडियो को पेमेंट करके खोला। उसके बाद मुझे पता चला, मैं यहाँ कुछ समय पहले रहती थी, ये मेरा आवास है जिसे मेरे हस्बैंड यहाँ पे पोस्टेड थे, इसकी वजह से मैं यहाँ रहती थी कुछ समय से। तो यहाँ पे मैंने देखा जो वॉलपेपर वगैरह था कमरे में मैंने ही लगा रखा था, बाकी चीज़ें कमरे में जो भी सामान रखा था मैं सब रखी हुई थी। तो वीडियोस में मैंने देखा कि जो भी वीडियो बनी पॉर्न वीडियो वो सब उस कमरे की ही थी। मैं पहचान गई कमरा। इसके रिगार्डिंग मैं उनसे बात करने का प्रयास की तो वो मुझे जवाब न देने के बजाय हाथापाई कर रहे थे। इस इसी वजह से मैं यहाँ आके दो दिन से बैठी हुई थी कि जो है इसको रूम खुलवाया जाए अंदर, आखिर अंदर ऐसा क्या है जो रूम नहीं खोला जा रहा है, ये वापस आ भी नहीं रहे थे। लेकिन जब आज मैं उचित कार्रवाई करने के साथ साथ जब रूम खुलवाई सबकी मौजूदगी में, तो अंदर जाने के बाद पीछे से गेट टूटा हुआ था और सारे सामान गायब थे घर में से। तो मेरे रहने का भी यहाँ कोई फ़ायदा नहीं है। इतनी देर होने के बाद जब प्रशासन ने इतनी देर कर दी, मैं पूरी रात यहाँ अकेले बैठी रह गई, इतना देर हो गया और घर में कोई सामान भी नहीं मिला, पीछे से गेट टूटा हुआ था, किसी के आने का फुटप्रिंट भी था वहाँ पे, तो फिर कोई फ़ायदा ही नहीं है। एफ I R इसी के रिगार्डिंग मैंने लिखवाई थी, सिर्फ गेट खोलने के लिए।
क्या जो वॉलपेपर वीडियो में दिख रहे हैं, पॉर्न वीडियो में वॉलपेपर दीवार पे मौजूद रहे?
जी मौजूद है।
मतलब जो वीडियो है उसकी पुष्टि आप कर रही हैं कि इसी कमरे की है?
जी, जी। बिल्कुल।
अब इस मामले को लेके आगे कहाँ जाएंगी?
मैं सी एम तक जाऊंगी इस मामले को लेके।
तर मंडळी, उत्तर प्रदेशमधल्या संत कबीर नगर येथील ही घटना आहे. संत कबीर नगर या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसमध्ये असलेले डॉक्टर वरुणेश दुबे यांची ही गोष्ट आहे. वरुणेश दुबे आणि त्यांची पत्नी सिंपी पांडे यांच्यामधली ही घटना आहे, संत कबीर नगर उत्तर प्रदेशमधले. तर वरुणेश पांडे यांनी आपले म्हणजेच सिंपी पांडे ह्या त्यांच्या पत्नीने वरुणेश दुबे यांनी आपले अश्लील व्हिडिओ तयार करून ते पोर्न वेबसाईटवरती अपलोड केल्याची तक्रार या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर आपल्या पतीने आपल्याला फसवलेलं आहे, आपले व्हिडिओज हे वेबसाईटवरती अपलोड केले आहेत असं या पिंकी सिंपी पांडे या महिलेचं म्हणणं आहे.
त्याचबरोबर आपण या संपूर्ण त्रासाला कंटाळलेलो आहोत असं देखील ते या व्हिडिओमध्ये सांगताना आपण पाहिले. पण याच गोष्टीची पहल आणि जो आरोपी ज्याला करण्यात आलाय तो डॉक्टर, त्यांचं काय म्हणणं आहे ते देखील जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते देखील एकदा जाणून घेऊया.
ये सारा झूठा आरोप है मेरे ऊपर। मेरे पत्नी से मेरा पुराना पारिवारिक विवाद चल रहा था। मेरी मौसी द्वारा मुझे बताया जाता था कि मेरे घर पे मेरे जाने के बाद कुछ लोग आते रहते हैं, जिसके एवज में जब मैं इनसे बात करता तो अक्सर इनका झगड़ा हो जाता। बोलता मेरे भाई हैं कुछ हैं और ये ऐसे बोल रही, मुझसे झगड़ा करती, मेरी मौसी से झगड़ा करती। तीन बार उन पर जानलेवा हमला कर चुकी हैं, जिसकी शिकायत मेरे पिताजी ने S P sir, C O sir और कोतवाली गोरखपुर में गोरखनाथ थाने में दी थी। जिसके उपरांत हम लोग मेरे और मेरे पत्नी के ऊपर एक सौ इक्यावन धारा के तहत शांति भंग का मुकद, तीन मुकदमे चले जो लगभग लगभग डेढ़ साल तक चले। इसका इसके बाद सर फिर इन्होंने जो है, मैंने सुरक्षा के दृष्टिकोण से इनको मैं खलीलाबाद लेके आ गया अपने परिवार की सुरक्षा के लिए। यहाँ पे सर मैंने कैमरे वगैरह लगाए। जब मैं ड्यूटी चला जाता तो उसके बाद या मेरे अलावा और उनके अलावा कोई नहीं रहता था, ये फिर कैमरे को डिस्कनेक्ट कर देती। तो सर मुझे भी यकीन होने लगा कि जो मौसी बात करती थी कि मेरे जाने के बाद कोई आता है इस प्रकार का, तो इसमें पूरी सच्चाई हो सकती है। शायद इसी कारण से ये मुझे झगड़ा करती है, मुझे पसंद नहीं करती है, क्योंकि किसी पर पुरुष से इनका संबंध हो सकता है। तो सर फिर भी मैंने सर अपने बच्चे के प्रेम में मैंने सारी बातों को इग्नोर कर दिया सर, और मैंने दरकिनार कर दिया। इस रिश्ते को मैं जबरन खींचता रहा। इन्होंने आरोप लगाया मेरे आवास पे आपत्तिजनक चीज़ें हैं, वहाँ की जांच हुई, वहाँ पे कुछ भी नहीं मिला। उसके बाद फिर ये, अच्छा मैं ये जानना चाहता हूँ, ये बोल रहा है मैं ऑनलाइन वीडियो बनाता था, ये बनाता था, तो ये वीडियोस केवल इन्हीं के पास क्यों है और कोई क्यों ऑनलाइन इसे नहीं देख पा रहा है? इन्हीं के पास वो वीडियोस क्यों आ रहा है? मैं वो तो सबसे पहले ये जानना चाहता हूँ। ये मुझे ट्रांसजेंडर कर रही है तो मेरा साढ़े पाँच साल का बच्चा कैसे है? और एक तरफ ये कह रही है ट्रांसजेंडर हूँ, एक तरफ कह रही है मेरे पांच लोगों के साथ संबंध है। तो या तो मेरे पांच लोगों के साथ संबंध हो सकते हैं या तो मैं ट्रांसजेंडर हो सकता हूँ। मैं दोनों चीज़ें एक साथ नहीं हो सकता हूँ। इनकी बात ही इनके झूठ को, इनके साजिश को जाहिर कर रही है। मैं आम जनता से अनुरोध करता हूँ कि इस साजिश को समझें और पुरुष समाज पे हो रहे इस अत्याचार के विरोध आप लोगों से सबसे निवेदन है कि आवाज़ उठाएं।
तर मंडळी, हे आहेत संत कबीर नगर येथील डॉक्टर वरुणेश दुबे. वरुणेश दुबे यांनी जो प्रकार आपल्याला सांगितला त्यावरनं आपल्या लक्षात आलंच असेल. त्यांचं म्हणणं आहे की आपण ज्या सरकारी निवासस्थानामध्ये राहत होतो त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं आपण कॅमेराज, सीसीटीव्ही कॅमेराज बसवलेले होते आणि हे सीसीटीव्ही कॅमेराज पाहिल्यानंतर किंवा या सी सी टी व्ही कॅमेराजमधनं आपली पत्नी ही आपल्या गैरहजेरीमध्ये इतर पुरुषांना घरामध्ये बोलवते आणि त्यांचे शारीरिक संबंध आहेत असा आरोप देखील या डॉक्टर वरुणेश यांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी हे देखील सांगितलंय की आपल्या वडिलांना देखील त्यांची जी पत्नी आहे, जिच्यासोबत त्यांनी लव्ह मॅरेज केलेलं होतं, तिने त्रास दिलेला होता आणि त्या त्रासामुळे त्यांना या जगातून जावं लागलं, त्यांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागलं आणि त्यामुळे त्यांचे प्राण गेले असं या डॉक्टर वरुणेश यांचं म्हणणं आहे. त्या पलीकडे जाऊन त्यांची मावशी आणि त्या मावशीने त्यांना काही महत्त्वाची माहिती सांगितली होती. त्यामध्ये डॉक्टर वरुणेश सांगतात की आपली पत्नी आपल्या घरात नसताना आपल्या पश्चात इतर पुरुषांना घरामध्ये बोलवते आणि इतर पुरुषांसोबत तिचे संबंध असल्याचं त्यांच्या मावशीने त्यांना सांगितलं असे डॉक्टर वरुणेश सांगत होते. त्याचबरोबर डॉक्टर वरुणेश यांची पत्नी सिम्पी या दोघांमध्ये लव्ह मॅरेज झालेलं होतं आणि हे लव्ह मॅरेज पुढे काही कारणांवरनं यांच्यामध्ये कोर्ट मॅटर झाल्याचं देखील डॉक्टर वरुणेश यांनी सांगितलं. तर सिम्पी पांडे या त्यांच्या पत्नीने गंभीर असे आरोप या डॉक्टरांवरती केलेले आहेत. सिम्पी पांडे यांचं म्हणणं आहे की आपण ज्या सरकारी निवासस्थानामध्ये राहत होतो त्याच सरकारी निवासस्थानामधले काही व्हिडिओज आपल्याला पोर्न वेबसाईटवरती बघायला मिळाले आणि ते आपण पैसे भरून डाउनलोड केले आणि त्यावरनं आपल्या लक्षात आलेलं आहे की हे व्हिडिओज याच रूममधले आहेत. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलंय, सिम्पी पांडे यांनी कारण असं सांगितलेलं आहे की या रूममध्ये मी एक वॉलपेपर लावलेला होता आणि तो वॉलपेपर त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होता, त्यामुळे हे व्हिडिओज याच रूममधले आहेत असा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि हे व्हिडिओ दुसरं तिसरं कोणी नाही तर खुद्द आपल्या पतीने व्हायरल केल्यात असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यालाच उत्तर देताना डॉक्टर वरुणेश सांगतायत की जर का हे असे व्हिडिओ आहेत आणि त्यांनी जे माझ्यावरती आरोप केलेले आहेत तर हे व्हिडिओ केवळ त्यांच्याकडेच का, मग ते इतर व्यक्तींना किंवा इतरांना किंवा त्या वेबसाईटवरती, त्या कुठल्या अशा वेबसाईटवरती हे व्हिडिओज आहेत हे त्यांनी का खुलासा करत नाहीयेत? तर हे सांगत असताना डॉक्टर वरुणेश सांगतायत की हा सगळा प्रकार बनावटी आहे आणि यामध्ये सिंपी पांडे आणि तिचा भाऊ या दोघांनी मिळून आपल्याला त्रास देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे हे जे व्हिडिओज आहेत हे व्हिडिओ त्यांनी बनवल्यात आणि या बनवलेल्या व्हिडिओमधनं ते आपल्याला त्रास देत आहेत असं यावेळेस डॉक्टर वरुणेश हे सांगताना आपल्याला दिसले. तर मंडळी, अशा पद्धतीने उत्तर प्रदेशमधल्या संत कबीर नगर येथील ही घटना सध्या सोशल मीडियावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. ज्या पत्नीसोबत डॉक्टर वरुणेश यांनी लव्ह मॅरेज केलेलं होतं ती पत्नी आणि तिने असे हे गंभीर आरोप केलेले आहेत आणि या सगळ्या आरोपांना खोडत डॉक्टर वरुणेश यांनी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि एका पुरुषाला कशा पद्धतीनं त्रास दिला जातोय हे सगळ्यांच्या समोर आपण ठेवतो आहोत असं देखील या ठिकाणी म्हटलं. सुशिक्षित असलेलं हे जोडपं सध्या एका नवीनच प्रकारामध्ये समोर येताना दिसतंय. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.